जय शिवराय मित्रांनो, शुभ प्रभात. आज 17 December, तर सकाळचे 8:30 वाजलेले आहेत आणि आपण ओलाला सकाळी 8 वाजता लॉग इन केलेले आहे. 8:30 वाजले, एकच ट्रिप वाजली होती, तीही आपल्याकडून ॲक्सेप्ट झाली नाही. तर अर्धा तास होऊन गेलाय. आता वैताग आला मला, अर्धा तास थांबलं म्हणजे मी खूप वेळ थांबलोय. बघूया आता तरी थोडं, आता ऑटो क्लिकर पण लावून ठेवलंय. एखादी ट्रिप आली आणि जाळ्यात अडकली तर बरं होईल.
बड़ा हरामी हो बेटा।
एक छोटीशी बुकिंग आपल्या जाळ्यात अडकलेली आहे मित्रांनो. तर ही ट्रिप आहे ती 62 रुपयाची Bajaj ऑटोची. तर बरं झालं, सुरुवात तर होईल आपली. आणि तर आपण बिझनेस असाच करणार आहे, ओला घेऊन जायचं, तिकडून उबर चालू करायचं आणि तिकडून रिटर्न ट्रिप पडणार. कारण ओलावर इथून घेऊन गेलो आणि तिकडून रिटर्न ट्रिप पडणारच नाही मित्रांनो मला, मी तुम्हाला गॅरंटी देऊन सांगतो. तर 150 रुपयाची ट्रिप आपण करूया एंड. आणि ही ट्रिप आपण भक्ती शक्तीवरून निगडीवरून आणली होती आणि वाकडमध्ये सोडलेली आहे. तर आता हे बंद करू उबर. 43 कस्टमरला ड्रॉप केलंय, 143 ओलाची राईड. तर एक कस्टमर गेलेलं दिसतंय का, यांची होती 55 रुपयाची राईड. आपण एकच स्टार द्यायचं. आता एक स्टार का दिलं सांगतोय तुम्हाला, पिकअप हे रॉंग लोकेशन होतं. तर ही चौथी ट्रिप होती आपली. तर आताची जी ट्रिप होती आपण ती आणली होती रजनीगंधा सोसायटीमध्ये. पिकअप लोकेशन दाखवलंय कुठला, मंदिराचं, चिंतामणी मंदिराचं. आणि मला गरज असल्यासारखं, खरंच मला गरज तर आहेच, कारण उबर बंद आहे, पण मला गरज असल्यासारखे मी दोनदा तीनदा फोन केले, तेव्हा कुठं उचललं. फोन उचलल्यावर म्हणतात रजनीगंधा A26ला यायचं आहे आणि लोकेशन असं का टाकलं. मग मी काय बोललो नाही, मी गपचूप घेऊन गेलो.
अबे साले.
तर ओलाची ट्रिप ड्रॉप करून आपल्याला जवळजवळ 15 ते 20 मिनटं झालेले आहेत, अजून एकही ओलाला ट्रिप वाजलेली नाही आहे. मग काय वैतागून आपण उबर चालू केलं, पण उबरला पण एवढ्या third class trip पडतात आहे, 5-5 किलोमीटरला 70 आणि 75 रुपये देत आहे. त्यापेक्षा आपण न उचललेलं बरं. अशा ट्रिप फक्त आपल्या एरियाची, जसं की निगडी म्हणा, पोलीस स्टेशन म्हणा, वाल्हेकरवाडी म्हणा, अजून इव्हन चिंचवड म्हणा, तुम्ही शाहूनगर म्हणा, इकडची ट्रिप आली तर उचलूया. पण बघूया आता कधी येते आणि किती वेळ आपल्याला वेट करायला लागतं. प्रॉब्लेम हाच आहे मित्रांनो, ओलाची rapido ची ट्रिप घेऊन गेला तुम्हाला रिटर्न ट्रिप पडायची शाश्वती काहीच नाही आहे.
हाँ, ये समस्या है रे, क्या बोलने का।
तर आता एक उबरला ट्रिप वाजली होती 325 किलोमीटरला 370 रुपये. आता रेट काढू आपण, कसा किलोमीटर आहे. 25 किलोमीटरला 370 रुपये, एवढा पैसा देतो, एवढा उबर पैसे देते बघा. आता 370ला भागिले किती करायचं आहे, 25 किलोमीटर होती हा. तर 14.8 किलोमीटर रेट पडतोय. आता हे दाखवतोय 370, तिथं जाईस तर उबर 350 रुपये देणार 25 किलोमीटरला. लय पैसा, लय एकदम छापा. एकाच्या 3 रिक्षा करा सगळ्यांनी. तर बऱ्याच वेळाने आपल्याला एक बुकिंग आली होती. आता झालं काय सांगतो तुम्हाला, मी होतो गांधीपेठेत चिंचवड गावात, हनुमानाची आपल्याला हे घेतलं आपण एक छोटंसं मस्त एकदम, तर घेतले आणि मला पडली ट्रिप कुठली, मारुंजी साईडची. ठीक आहे, ओलाची ट्रिप होती, 148 दाखवलं, मी खुश झालो, म्हणलं चला. तर कस्टमरचा फोन आला, कस्टमर म्हणलं टाटाचं सर्व्हिसिंग सेंटर आहे चिंचवडमध्ये. मी म्हणलं चिंचवडमध्ये तुम्ही इथलंच पिकअप लोकेशन दिलं ना म्हणलं आपलं ह्याच्या मोरे गोसावीचं. नाही म्हणलं तिकडचं कशाला, मला कस्टमर म्हणला नाही तिकडचं कशाला, मी इकडे चिंचवड स्टेशनच्या ऑपोजिट साईडला आहे म्हणलं. अरे वा म्हणलं. तर मी म्हणलं आता काय करायचं म्हणलं, ते म्हणले हां करतो कॅन्सल. मग नशीब चांगलं होतं कस्टमर, ते कस्टमर तिकडून त्यांनी कॅन्सल केलं, नाहीतर ते पण आपल्या बोकांडी, कॅन्सलेशन पण आपल्या बोकांडी असतं, म्हणजे आपणच कॅन्सल करायची गरज आपल्याला असल्यासारखं, भले आपली काही चुकी असो नसो.
Тоже може хочу шоколад, блин. Задумала, блин. Мне тоже надо шоколад. Мне тоже надо шоколад. Я тоже хочу шоколад.
तर आता मला दुसरी बॅक टू बॅक ट्रिप लागलेली आहे. आता ही ट्रिप आपण बिर्ला हॉस्पिटलपासून पिक करणार आणि ड्रॉप आहे यांचा मासुळकर कॉलनीमध्ये. तर 110 120 रुपये काहीतरी दाखवलेले आहेत. आणि बघूया आता कस्टमर येते बिर्ला हॉस्पिटलच्या एक्झिट गेटला, उचलूया आणि ड्रॉप करूया. तर विशेष म्हणजे याच्या अगोदरची पण ट्रिप एका कुलकर्णीची होती, आता ही दुसरी ट्रिप पण कुलकर्णीची आहे, को इन्सिडेन्स.
चल झूठा.
तर मित्रांनो 112 रुपयाची ट्रिप आपण कंप्लीट करूया. आणि तर 6 राईड झालेले आहेत आपल्या आतापर्यंत. आणि 112, 52, 55, 143, 48. तर आता इथून आपण टाकूया गो टू आपल्या इकडचं, कारण 12:30 वाजलेले आहेत, आता जेवणाचा टाइम झालेला आहे आपला. हे काय आहे मित्रांनो, हे आहेत औषधं आणि एवढीशी औषधं आहेत 362 रुपयाची. आणि ही औषधं आहेत माझ्या मुलीची, 362 रुपये. त्याच्यामध्ये 4 औषधं आहेत फक्त, त्यामध्ये 2 अजून संध्याकाळी येणार आहेत, ती घ्यायची आहेत आपल्याला. तर सांगायचा मुद्दा कसा आहे की खूप खर्च असतो रिक्षा चालवणं आणि त्याच्यातून इन्कम काढणं एवढंच नसतं, घर पण बघावं लागतं, मुलांचा दवाखाना बघावा लागतो. आणि हे सगळं ओलावर rapido वर होणार नाही.
याला पाहिजे उबर, कारण उबरला धंदा जास्त आहे. पण धंदा जास्त असून काही नाही, उबरला रेट पण पाहिजे. तर सध्या rickshaw dhanda संकटात आहे एवढंच मी म्हणेल. आणि आतापर्यंत आपलं झालं 600 रुपये. आता 600 रुपयामधले सगळे गेले. तर सकाळी 400 रुपये डॉक्टरला गेले, 400 रुपये डॉक्टर आणि हे 365, म्हणजे सगळा धंदा आपला गेलेला आहे. चला चालतंय, हे तर लाईफचा भाग आहे एक. चला तर मग भेटूया आपण संध्याकाळी 4 वाजता. आपला आजचा बिझनेस टोटली एकदम डाऊन आहे. आणि आल्यापासून मी 4 वाजता 4:15ला काहीतरी आलो, 4:15 वाजल्यापासून 155 आणि 164 आणि 108 आणि एवढंच 3च ट्रिप मारलेले आहेत. आता किती झाले, 6 वाजणार आहे थोडक्यात. तर 2 तासात फक्त 3 ट्रिपा झालेल्या आहेत. आणि असं वैताग आला ना मला तर रिक्षा चालवूनच वैताग आला, असं वाटतं सोडून द्यावं रिक्षाचं, पण करणार काय.
आज मूड नहीं कर रहा, इसे कल देखते हैं इस काम को. अभी क्या है, अभी मैं फोन उठाकर थोड़ा इंस्टाग्राम पे रिलैक्स.
तर आज असं एक टाईम होता मित्रांनो, मी CNG भरायचो आणि तेवढ्या CNGमध्ये किती बिझनेस करायचो, जवळजवळ 1700, 1800, 1900 असं म्हणजे 2000कडे जायचं थोडक्यात. पण आता काय होतंय, CNG भरलं ना जवळजवळ तुम्हाला सांगतो 1500च्या आतच एवढा बिझनेस होतोय. का सांगतोय, कारण MT फिरावं लागतंय ना भरपूर, तो सगळ्यात लॉस आहे आपला. तर आता चला, ट्रिप तर एक उचलली आहे, बघू आता इथून कुठून येते. ओलाची ट्रिप आहे. तर ओला कसं डोक्यावर पडल्यासारखं करतं बघा आता तुम्हीच. आता मला इथून राईट मारायला लावतंय, ठीक आहे. आता हे राईट बघा काय आहे, आता कुठं जायचं, आता हे शेजारच्या बिल्डिंगमध्ये जायचं का तिकडे जाऊन, तिकडे जाऊन थांबवावं लागेल आता मला तिकडे जाऊन. आता हे बघा, इथून हा रस्ता जो समोरचा गेलाय तिकडे दाखवतोय ह्याचं होम, पण हे असेल कुठं बिल्डिंगच्या तिकडे जाऊन, आणि तिकडे जाऊन आपल्याला त्या कस्टमरला फोन करावा लागेल. तर हे असे मॅप असते ओल्याचं थर्ड क्लास.
काय
3674.
हो ना, 2000
इंद्रायणी नगर, नखाते नगर, थेरगाव, बराबर डाला है ना लोकेशन.
20 तारीख को नहीं गई.
हाँ, धनगर बाबा मंदिर सर्च किया वही है.
192, 200 को 8 रुपये कम.
तर उबरला पण 471 रुपये केलेले आहेत, फक्त 5 ट्रिप मारलेले आहेत. आणि उबरला काही इंटरेस्ट नाही आपल्याला बिझनेस करायला, पण ते मजबुरी म्हणून आपण बिझनेस करतोय त्याला. तर किलोमीटर बघा 105 आहे आणि 338चा CNG भरलेला आहे. अरे काय झालं? तर बघा मित्रांनो, आपलं आजचं 710 हे आहे, याचं ओलाचं 471 उबेर आहे, 80 रुपये प्रायव्हेट आहे आणि 338चा CNG, तर 923 रुपये फक्त. आणि याच्यामधलं सर्व्हिसिंग, इतर खर्च, उबरचं कमिशन ह्याच्यातूनच जाणार आहे. तर काही धंदा काही झालेला नाही आपला. तर पॅकअप करतोय मित्रांनो, 8 वाजलेले आहेत आणि आता काही इथून इंटरेस्ट नाही आपल्याला बिझनेस करायचा. तर ओल्याला 710 झालेले आहेत आज आणि उबरला 471. आता काही जण म्हणते ना, अरे उबर मार, पण उबर काय माहिती आहे का की ओलाची ट्रिप घेऊन गेलो तर तिथून MT बऱ्याच वेळा मला MT यावं लागतंय, तर त्यापेक्षा मी उबर चालू करतो आणि त्याच्यावर ट्रिप उचलतो. बस 80 रुपयाची प्रायव्हेट बुकिंग आणि 338चा CNG भरला, 923 रुपये बाकी राहतात ते. आता त्याच्यामधून आपल्याला उबरचं कमिशन द्यायचं आहे आणि बाकीचं काय इतर खर्च, समजा गाडीचं मेंटेनन्स, हे सगळं जाणार आहे. त्याच्यात बिझनेस काय झाला नाही आपला. तर असंच आहे, बिझनेस का झाला नाही सांगतो मी. पण सकाळी एक भाडं उचललं होतं निगडीवरून वाकडचं, तर वाकडला आपण ड्रॉप केलं कस्टमरला. तिथून मला ओलावर मी गोटू टाकलं होतं, ओलावर मला ट्रिप पडली भेळ चौकाची 144 रुपयाची, चांगली ट्रिप होती. पण तिथून आपल्याला जावं लागलं डॉक्टरकडं.